महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रियकरासोबत पळून जाऊन पुन्हा नवऱ्याकडे माघारी आलेल्या महिलेला गावकऱ्यांनी विचित्र शिक्षा दिली आहे. केवळ महिलाच नाही तर तिचा पती आणि प्रियकरालाही गावकऱ्यांनी ही शिक्षा दिली. मात्र प्रियकर पळून जाण्यात यशस्वी ठरला. या शिक्षेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यानंतर महिलेनं दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. नवऱ्याला सोडून महिला प्रियकरासोबत पळून गेली होती. आठवडाभरानंतर ती पतीकडे परत आली तेव्हा गावकऱ्यांनी तिला आणि तिच्या नवऱ्याला अर्धनग्न करून त्यांचे केस कापले. गळ्यात चप्पल बुटांच्या माळा घालून त्यांची धिंड काढली. बिहारच्या जमुई जिल्ह्यातल्या एका गावात हा धक्कादायक प्रकार घडलाय. जमुई जिल्ह्यातल्या झाझा पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या तारापुरा गावातील ही घटना आहे. त्या गावात राहणारी एक महिला एक आठवड्याआधी प्रियकरासोबत पळून गेली होती. मात्र गेल्या सोमवारी ती नवऱ्याकडे परत आली. स्थानिकांना जेव्हा ती गोष्ट समजली तेव्हा त्यांनी गावात एक बैठक बोलावली. त्यात महिला, तिचा नवरा आणि प्रियकर अशा तिघांनाही चपलांच्या माळा घालून अर्धनग्न करून गावातून त्यांची धिंड काढली जावी असं ठरलं. गावकरी संतापले होते, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे विचित्र शिक्षा त्या तिघांना दिली. मात्र गावकऱ्यांच्या निर्णयाचा अंदाज आल्यामुळे महिलेचा प्रियकर केदार मंडल गावातून फरार झाला. त्यानंतर गावकऱ्यांनी त्याच दिवशी रात्री महिला आणि तिच्या पतीला अर्धनग्न करून चपलांच्या माळा घालून ढोल ताशा वाजवून गावात फिरवलं. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार महिला आणि तिचा प्रियकर दोघंही विवाहित आहेत. त्यांना तीन तीन मुलं आहेत. तरीही प्रेम प्रकरण करून ते एकमेकांसोबत पळून गेले. ते दोघेही सात दिवसानंतर जेव्हा परत घरी आले तेव्हा गावकऱ्यांनी त्यांच्या वागण्यावर आक्षेप घेतला. त्यांनी समाज बिघडवण्याचं काम केलंय, त्यामुळे त्यांना तशी शिक्षा दिली असं गावकऱ्यांनी म्हटलंय. या घटनेसंदर्भात झाझा पोलीस ठाण्याचे अधिकारी संजय सिंह यांनी सांगितले की पोलिसांना घटनेची माहिती मिळाली असून पीडित महिलेच्या तक्रारीनंतर बारा जणांविरुद्ध एफ I R दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करत आहे. महिलेनं आणि तिच्या प्रियकरानं केलेल्या कृत्य योग्य नसल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. मात्र त्यामुळे गावकऱ्यांनी दिलेल्या शिक्षेचं समर्थन होऊ शकत नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.